तर पहिल्यांदाच मला एका जाहिरातीची मी जे ॲड येते आपण टीव्हीला बघतो त्याची ऑफर भेटलेली आहे. तर ही तशी माझी पहिली ॲड म्हणता येत नाही आणि प्रमोशन म्हणता येत नाही, तशी मी केलेलं आहे परत इंस्टाग्रामवरती, कारण ही इंस्टाग्रामवरूनच आलेलं आहे. स्टार ऑइलवाल्यांच्या, स्टार ऑइल आपण जे घरी वगैरे वापरतो त्याचा काहीतरी लोगो चेंज झाला आहे, तो फक्त आपल्या व्हिडिओमधून सांगायचा आहे, म्हणजे तसा व्हिडिओ बनवायचा आहे ॲड टाईप आणि तो रिलीज करायचा आहे इंस्टाग्रामवर, यूट्यूबवरती नाही. यूट्यूबचं काय वेगळं आहे प्लॅटफॉर्म आणि इंस्टा त्याच्यासाठीच मी चाललो आहे, कारण आमचं गाव डोंगर भागात आहे, त्यामुळं का नाही इथे लोकेशन त्यांना भेटेना. मग त्यांनी मला सांगितलं की खालच्या गावातलं कुठलं तरी द्या, मग 2-3 ठिकाणी जर दिलं तर तिथलं पण भेटलं नाही. मग ते बोलले आम्ही असं असं मुदाळ तिट्टा याच्या दरम्यान असं ठेवतो, रिलायन्स पेट्रोल पंपच्या आमच्या इथं गोडाऊन वगैरे आहे. म्हटलं चालेल, माझ्यापासून जवळ आहे, जवळपास 10, 12-13 किलोमीटर आहे, तिथे चालेल. मग तिथून मी रिसीव वगैरे करेन. तर इंस्टाग्रामवर मी प्रमोशन म्हटलं तर 2 केलेली ती वेगळी, 2-3 केलेले आहेत. ती म्हणजे कसं फक्त त्यांनी व्हिडिओ बनवलेलं होतं आणि मी फक्त तो सोडलेला आहे व्हिडिओ, म्हणजे त्यांनी तो त्यांचा रेडी होता, फक्त मला सोडायचा होता. म्हणजे एक माझं काम होतं फक्त 30 सेकंद ते 1 मिनिट फक्त माझ्या अकाउंटला तो सोडायचा होता, एवढंच होतं. पण हा व्हिडिओ कसा मला बनवायचा स्वतःला आणि मलाच तो सोडायचा आहे, आणि त्यांना फक्त टॅग वगैरे करायला लागतं, कोलॅबरेशन करावं लागतं, टॅग वगैरे ती सांगतात वगैरे आणि हॅशटॅग वगैरे ती देतात, ते टाकावं लागतं. तर तेच आणण्यासाठी चाललेलो आहे मी. तर ते बॉक्स आहे छोटासा, तर त्यामध्ये काय काय आहे, त्यांनी काय काय पाठवलं आहे ते आता तिथे गेल्यानंतर ते तिथे जाणार आणि घरी येणार तेव्हा समजेल. तर बघूया मग त्यामध्ये काय काय आहे आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्र, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या का नव्या व्हिडिओला. आणि फायनली मी रिलायन्स पेट्रोल पंपच्या समोर पोचलेलो आहे आणि हा जो इकडून आलेला रोड आहे मुदाळ तिट्यावरून आणि इकडे गेला आहे बिद्रीवरून, हा बिद्री साखर कारखाना आहे. तर आपल्याला थोडा ॲड्रेस शोधायचा आहे. आत्ता शोधत शोधत आपण फायनली पोचलो आहे आणि तेलाचं मोठं गोडाऊन आहे, हे जर तेलाचे पहिले डबे इथेच उतरतात. इथे सर्व जिकडे बघेल तिकडे स्टार ऑइलचंच आहेत, तेलाचं आहे पूर्ण डबा, 15 किलो 13 किलो म्हणजे जे काय असेल ते त्याचेच आहेत. हे माझा बॉक्स आहे का? तर हा आपला बॉक्स. आता हे घरी जाऊन बघायचं आहे आपल्याला याच्यामध्ये काय काय आहे. तर जाता जाता मी मुदाळ तिट्यावर ट्रॉफ्या आणि सन्मान चिन्ह बघून जाणार आहे, कारण पुढच्या महिन्यात आमच्या गावात मॅच सुरू होणार आहेत. मी आता पोचलो आहे मुदाळ तिट्ट्यावर. थोडा बॉक्स सरळ गाडीवर बसत नव्हता म्हणून थोडा म्हणलो व्यवस्थित बसूया आणि जाऊया. तर जस्ट मी बॉक्स घेऊन घरी पोचलो आहे आणि बॉक्स थोडा जाडच आहे, त्यामुळे आतमध्ये काय काय आहे आपण ते बघणार आहोत. पण आता मी बॉक्स ठेवला आहे घरी आणि संध्याकाळी जाता येणार आणि तो घरची वगैरे असली तेव्हाच उघडून बघूया. आता भेटूया संध्याकाळीच. तर दुपारी बोललो होतो की संध्याकाळी मी बॉक्स उघडेल, त्यामध्ये बघूया नेमकं काय काय. तर खूप हेवी आहे थोडा, तर फोडल्यानंतर समजेल त्यामध्ये नेमकं काय आहे. अजून पाहिजे बस इथं. तर हे प्रीमियम आटा, तर हे एक आट्याचं पॅकेट आहे. आटा किती किलो आहे ह्यो?
जड जड काय घ्यायचे?
100 ग्रॅम एवढा आहे, म्हणजे 5 किलो असेल ना रे? 5 किलो असेल आटा पॅकेट बस.
5 kg.
हे आहेत बासमती राईस, बासमती तांदूळ एकदम बारक्यातलं. एक 5, हां 5 किलो, 5 किलोच आहे इथे लिहिले, 5 Kilo, 5 kilo आहे.
5 kg.
आणि ह्या तेल पॅकेट आहेत, ही 1-1 लिटरची तेल पॅकेट आहेत. किती आहेत? 4 पॅकेट आहेत, 2, 3 आणि हे 4. आता मला हे काय करायचं आहे, कंपनी एकच आहे, स्टारचीच आहे, फक्त याचा लोगो चेंज झाला आहे, तो फक्त सांगायचा आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि बस एवढंच होतं. 1 2 3 4 5 6, 6 सामान आपल्याला पाठवलेले आहे. ओपन करू.
हम्म.
रिफाईंड ऑइल. आता त्यांना ते विचारायला पाहिजे नेमकं कोणत्या तेलाची हे करायची आहे जाहिरात. त्यामध्ये 4 दिल्यात, बहुतेक हे चेंज झाले, हे पहिले आहेत काहीतरी आणि हे चेंज नवीन झाले.
कोणती? हे चेंज झाले दोन.
तर ही ॲड मला म्हणजे हा शॉर्ट व्हिडिओ मी यूट्यूबवर नाही सोडणार आहे, तर हा इन्स्टासाठी मला ही ऑफर आलेला आहे, इन्स्टावरच मी तो सोडतो. ज्यांनी इन्स्टाला माझ्या फॉलो नाही केलं त्यांनी नक्की बघा, मग पहिले व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की फॉलो करा. कारण इन्स्टावरती मी शॉर्ट व्हिडिओ भरपूर सोडतो, कारण 2 दिवस आड ते 1 दिवस आड माझा व्हिडिओ असतोच असतो. आणि पूर्ण गावाकडचे असतात, म्हणजे गावाकडचा फील येतो. गावाकडचा फील व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की गावाकडचा फील येईल, गावाकडची आठवण येतील, गावाकडचे सण वगैरे ज्यांना शॉर्ट व्हिडिओ बघण्याची आवड आहे त्यांनी ते बघू शकताय. तर सेमच ID आहे, RN Kolhapurkar, वेगळी वगैरे काय नाही ID. तर बाकी हा व्हिडिओ तुम्हाला तिथेच बघायला भेटेल. आणि आपण ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवूया, म्हणजे भरपूर लोकांना माहिती नाही इन्स्टावरची, म्हणजे इन्स्टावरती काही, इन्स्टावर पण थोडंफार काहीतरी कमवायची ही असते अशा, फेसबुकवर पण असते, आहे असते नाही आहेच, आणि यूट्यूबवर तर माहितीच आहे सर्वांना. तर त्यावरही आपण एक व्हिडिओ बनवूया. तर सध्या मी आलो शेतामध्ये, पाणी लावलं आहे आणि बसलो आहे निवांत. आणि मी स्टार्टिंगला पण बोललो आहे की हा माझा पहिलाच व्हिडिओ नाही आहे प्रमोशन वगैरे करण्याचा, आणि याआधी मी इंस्टावर आणि यूट्यूबवर पण केलेले आहेत प्रमोशन वगैरे. आणि हां, ॲड मात्र ही पहिलीच करतो आहे मी. आता कसे प्रमोशनचं कसं असतं, एक एक बघा त्यांचे व्हिडिओ असतात, फक्त ते आपल्याला अपलोड करायचे असतात. आणि आता हे कसं आहे, हा व्हिडिओ मला स्वतः बनवायचा आहे, त्यांनी जे प्रोडक्ट दिलेले आहेत त्याचा बनवायचा आहे आणि तो मलाच अपलोड करायचा आहे. आणि बाकी ह्याविषयी काय तुम्हाला म्हणजे माहिती हवी असेल थोडीफार तर कमेंटद्वारे विचारू शकता, तर मी नक्की त्यांना रिप्लाय देईन. तर आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ इथंच संपवतो आहे. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.